अरणेश्वर भागातील प्रसिद्ध महालक्ष्मी माता मंदिरात मंगलमय वातावरणात नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. पहिल्या दिवसापासूनच भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी गर्दी करायला सुरुवात केली आहे. माजी उपमहापौर आबा बागुल यांचे चिरंजीव हेमंत बागुल यांनी सपत्नीक घटस्थापना केली. सकाळी आठ वाजताच्या मुहूर्तावर घटस्थापना करण्यात आली. यावेळी आबा बागुल, जयश्री बागुल यांच्यासह संपूर्ण बागुल परिवार उपस्थित होता. अरणेश्वर परिसरात जागृत देवस्थान असल्याने या महालक्ष्मी मंदिरात नवरात्राच्या पहिल्या दिवसापासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. घटस्थापनेनंतर आरती करून देवीचे दर्शन सर्वांसाठी खुलं करण्यात आलं. नवरात्र उत्सवानिमित्त गणेश कला क्रीडा मंदिरात सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजनही करण्यात आलं आहे. नऊ दिवस नागरिकांना विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी इथे मिळणार आहे. अरणेश्वर येथे मदुरै येथील मीनाक्षी मंदिराची प्रतिकृती सजावट म्हणून या निमित्ताने करण्यात आली असून याचा लाभ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन बागुल यांनी केलंय.
आज शारदीय नवरात्र ची आजपासून सुरुवात झाली. आत्ताच आपण पाहिलं असेल तर घटस्थापना झाली. सकाळी आठ वाजून सहा मिनिटांनी घटस्थापना होऊन आज शारदीय नवरात्र महोत्सवाची सुरुवात झाली. आपण या प्रांगणामध्ये पुण्यामध्ये एक वेगळे चैतन्य आहे की कधी दुर्गा देवी माता, आई अंबाबाई, महालक्ष्मी, कोल्हापूर वासिनी, सगळीकडे आपल्याकडे आज हा नवरात्र उत्सव संक्रांती असेल आणि तिथल्या जिथं जिथं देवी आहे, साडेतीन शक्ती तिथं आहे, तिथं हा उत्सव अतिशय जोमात होत असतो. आणि शिवदर्शन भागात महालक्ष्मी मंदिरात देखील हा उत्सव यंदा खूप मोठ्या भव्य प्रमाणात करण्याचे आमच्या आयोजकांनी ठरवले. आज हा उत्सवाला सुरुवात झाली अशी हा दसऱ्यापर्यंत उत्सव असाच चालणार आहे. होम, कुंकुमार्चन, भजन, कीर्तन असं या मंदिरात राहणार आहे, महाप्रसाद राहणार आहे. आज आपण बघितलं असेल तर अतिशय सुंदर असं मंदिरातलं वातावरण आहे आणि या वातावरणात घटस्थापना झाली. आई जगदंबे देशावरती सर्व संकट घालू दे, बळीराजाला चांगलं शक्ती देऊ दे आणि सुफलाम सुजलाम असं हा आपला महाराष्ट्र होऊ दे अशी या चरणी आज विनंती केली आहे.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकू केसरा, हिरे जडता मुकुट शोभतो वरा, रुमझुमती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.